आपल्या केवळ वीस दिवसांच्या चिमुकल्या लेकीसाठी आईनं अखेरच्या श्वासापर्यंत मातृत्व निभावत तिचे जीवन समर्पित केल्याची हृदयस्पर्शी घटना कोल्हापुरात घडली आहे पहाटे बाळाला दूध पाचतानाच हृदयविकाराच्या झटक्याने एका मातेने प्राण सोडले संभाजीनगरमधील जुनी मोरे कॉलनीत घडलेल्या या दुःखद प्रसंगाने संपूर्ण परिसर स्तब्ध झाला आहे वीस दिवसांची चिमुकली पियुषा केवळ काही दिवसांपूर्वीच घरात आलेली मात्र आईच्या अशा पद्धतीनं जाण्यामुळे घरी नव्या आनंदाची किरण घेऊन आलेली चिमुकली आज आपल्या आईच्या मायेला कायमची मुकली आहे दोन हजार अठरामध्ये लग्न झाल्यानंतर स्वप्नील आणि रचना चौगुले व सत्तावीस आनंदाने सुखाचा संसार करत होते स्वप्नील हे खाजगी कंपनीत काम करतात रचनाने दोन जुलै रोजी दुसऱ्या कन्या रत्नाला पियुषाला जन्म दिला होता पहिली मुलगी स्वरा सात वर्षाची आणि वीस दिवसांच्या पियुषाच्या जन्माने अवघे घरचे गोकुळ बनून गेले होते बाळाच्या जन्मानंतर आई आणि बाळ दोघेही ठणठणीत होते आठवडाभरापूर्वीच मोठ्या थाटामाटात बारशाचा कार्यक्रम पार पडला होता नुकत्याच जन्माला आलेल्या जीवाचे नामकरण पियुषा असे ठेवण्यात आले होते मात्र बुधवारी पहाटे पियुषाला भूक लागल्याने ती रडू लागली होती रचनाने नेहमीप्रमाणे तिला जवळ घेत दूध पाजले काही वेळाने बाळ झोपले पण एक तासानंतर पुन्हा रडू लागले यावेळी मात्र रचना उठली नाही तिच्या आईने हाक मारली तरी काहीच प्रतिसाद नव्हता मात्र नवऱ्याने जेव्हा रचनाला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती बेशुद्ध असल्याचं आढळलं पुढे लगेचच रचनाला सावित्रीबाई फुले रुग्णालय आणि त्यानंतर सी पी आर रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात ने आलं मात्र उपचारापूर्वीच रचनाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती डॉक्टरांनी दिली रचनाचे पती स्वप्नील चौघुले खाजगी कंपनीत काम करतात घरात सासू सासरे दोन मुली अशा कुटुंबावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळलाय केवळ वीस दिवसांची पियुषा आणि तिच्या सात वर्षाच्या बहिणीवरून आरोग्य व जनजागृतीसाठी आशा वर्कर म्हणून कार्यरत होती तिने आपल्या सेवाभावाने मदतीच्या वृत्तीने समाजाचा विश्वास जिंकला होता असतमुख स्नेही मदतीला तत्पर अशा स्वभावामुळे रचनाने प्रत्येकाच्या मनात घर केले होते या अचानक घडलेल्या घटनेमुळे घरासह परिसरात शोकमय वातावरण आहे